कुचन प्रशालेत महान भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गणित दिन साजरा करण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत महान भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गणित दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वेळापूर येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता शशिकांत शिंदे यांच्या हस्ते गणित वस्तू प्रदर्शन आणि गणितीय रांगोळीच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षिका प्रणिती सामल, मल्लिकार्जुन जोकारे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. विद्यार्थ्यांनी भाषणं आणि गणित कविता सादर केल्या. गणित शिक्षक विश्वनाथ काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अश्विनी मैसूर यांनी तर आभार प्रदर्शन विश्वनाथ काळे यांनी केलं. गणित शिक्षक सागर दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवनावरील माहितीपट दाखवण्यात आला. तसंच इयत्ता दहावी क मधील ओंकार सिंदम आणि मधुकर मंचिकटला, लक्ष्मीनारायण गड्डम या विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या माध्यमातून श्रीनिवास रामानुजन यांचं व्यक्तिचित्र रेखाटलं. या प्रसंगी प्रशालेतील सर्व गणित शिक्षक विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.